नमस्कार, आज आपण एकदम सोपा आणि चटपटीत असा गाजर भात कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक कढई गरम करायला ठेवली व यामध्ये 2 चमचे मी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की आपण यामध्ये मोहरी आणि जिऱ्याची फोडणी देणार आहोत. इथे मी थोडीशी दालचिनी घेतलेली आहे. यासोबत आपण 4 ते 5 लवंग ॲड करणार आहोत. 2 इथे मी तमालपत्राची पाने घेतलेली आहेत. 1 मिनिटभर आपण हे सर्व मसाले तेलामध्ये परतून घेणार आहोत. 5 ते 6 कढीपत्त्याची पाने घेतली आहेत. 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून आपण इथे घेतलेल्या आहेत. 1 मिनिटभर आपण हे परतून घेऊयात. आता इथे मी मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून ॲड केलेला आहे. कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. 1 टेबलस्पून इथे मी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. 1 मिनिटभर आपण हे परतून घेऊयात. आता इथे मी 2 गाजर साल काढून किसून घेतलेले आहेत. गाजरचा किस ॲड केल्यानंतर आपण हे व्यवस्थित परतून घेऊयात. लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे छानपैकी परतून घ्यायचं आहे. आता इथे मी पाव चमचा लाल तिखट घेतलेला आहे. यासोबतच पाव चमचा धनेपूड आणि पाव चमचा आपण गरम मसाला ॲड करणार आहोत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाव चमचा इथे मी हळद घेतली व यासोबतच चवीप्रमाणे आपण मीठ ॲड करणार आहोत. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व 2 ते 3 मिनिटं आपण लो फ्लेमवर गाजर व्यवस्थित वाफवून घेणार आहोत. ही रेसिपी तुम्ही लहान मुलांच्या टिफिनपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी बनवू शकता. आपलं गाजर व्यवस्थित सॉफ्ट झालेलं आहे. आता आपण यामध्ये भात ॲड करूयात. इथे मी 1 कप बासमती तांदूळ अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवला होता व यानंतर ज्याप्रमाणे आपण बिर्याणीसाठी तांदूळ शिजवून घेतो त्याप्रमाणे मी हा तांदूळ शिजवून घेतलेला आहे. यामुळे हा तांदूळ एकदम सुट्टा असा तयार होतो. एक 3 ते 4 मिनिटं आपण हा व्यवस्थित परतून घेऊयात. लहान मुलांच्या टिफिनला अतिशय पौष्टिक आणि झटपट होणारी रेसिपी आहे. किंवा रात्रीच्या वेळी थोडंसं लाईट असं खायचं असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. अतिशय झटपट तयार होते व चवीला अतिशय अप्रतिम लागते व हेल्दीसुद्धा आहे. जर तुम्ही वेट लॉससाठी ट्राय करत असाल तरी ही रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. आता इथे मी अर्ध्या लिंबाचा रस ॲड करत आहे.
बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर इथे मी घातलेली आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व आपला गाजर भात एकदम रेडी आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन व पौष्टिक रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.